नाव नाही घेतले, काढून फुटून केला गोळा, पंचमीनं उघडला डोळा, पंचमीची लहाय, पोळाला पाय, पोळ्याची चित्र, वडिलाची पित्र, वडिलाची दिसती डाळ, घटात पडली माळ, माळाला देते गाठी, शिलग्नाने केली दाटी, शिलग्नाचं सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीची पंक्ती, सट आली नेमकी, सटीचं वांग, सक्रात आली हंगतंग, सक्रातीचं सुगाड, नव्या पुनवीचं दुगाड, नव्या पुनवीची डोंबी, शिमगा खेळी झोंबी, शिमग्याचा रंग, पाडवा आला जबडदंग, पाडव्याची उभारती गुढी, आकितीने टाकली उडी, आकितीची पस्ती दोन कळस, 12 सणाचं आंबरस.
बास की आता. क्या बात है.
नाव कोण घेती एक, ताऊगुल्याची लेक, नाव कोण घेती नवाळी, रामगुल्याची धुवाळी, नाव कोण घेती घैन, तुकारामाची बहीण, नाव कोण घेती पाहुणी, नामदेव पोळ्याची मेवणी, नाव कोण घेती ताणी, शिवाजी पाटलाची राणी.
क्या बात है. शिवाजी पाटील तुझं म्हणजे मिस्टर? आजोबा.
आमचे मिस्टर पाटील.
तुमचे मिस्टर कोण?
शिवाजी छत्रपती जय.
ओके.